ही कथा आहे सन 1275ची. त्या काळात समाजात खूप कडवी जातीभेदाची प्रथा होती. तेव्हाच जन्म झाला संत ज्ञानेश्वरांचा. त्यांचे आईवडील विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई संन्यास घेऊन परत संसारात आले म्हणून समाजाने त्यांना वाळीत टाकलं. त्यामुळे लहानपणापासून ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंड निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि Muktabai यांना खूप दुःख भोगावं लागलं. गावकऱ्यांनी घरातून हाकलून दिलं, कुणी खायला द्यायचं नाही, शिकू दिलं नाही. लहान वयातच या चार भावंडांनी अपार संकटं सहन केली. समाजाने त्यांना संन्याशाची पोरं म्हणून हिणवलं. गावकरी त्यांना मंदिरात जाऊ देत नसत, विठ्ठलाचं नाम घेऊ देत नसत. तुम्हाला धर्माचा अधिकार नाही, तुम्ही अपवित्र आहात, अशी त्यांची थट्टा केली जात होती. एकदा चौघं भावंड भुकेले होते. गावातल्या एखाद्या घरासमोर त्यांनी दार ठोठावलं. तेव्हा घरातली बाई संतापली. जा रे, तुमच्या घरच्यांनी धर्म मोडला, तुम्हाला दान दिल्यावर आम्हाला पाप लागेल. इतकं ऐकून लहानशी Muktabai डोळ्यांत पाणी आणून म्हणाली, आम्ही लहान आहोत, आम्ही काय पाप केलं? आमची भूक भागवणं पाप आहे का? गावकऱ्यांनी दार बंद केलं. चारी भावंड रस्त्याच्या कडेला बसून रडत होती. त्या दिवशी ज्ञानेश्वर महाराजांच्या अंतःकरणात ठरलं, आपल्या लेखणीने आपण असे विचार लिहू की हा समाज बदलला पाहिजे. जगाला कळलं पाहिजे की जातीपाती, धर्मभेद हे ईश्वराने नव्हे तर मनुष्याने आपल्या स्वार्थासाठी निर्माण केले आहेत. त्या अपमानातून, वेदना व सामाजिक अन्यायातून गुरु निवृत्तीनाथांच्या आज्ञेने पुढे जन्माला आले ज्ञानेश्वरीसारखे ग्रंथ. ज्ञानेश्वरांनी उघडलेला संत परंपरेचा मार्ग पुढे Namdev, चोखामेळा, eknath, तुकाराम, शेखमहंमद यांसारख्या संतांनी अधिक व्यापक केला.